आजची रेसिपी खूपच वेगळ्या पद्धतीची आहे आणि मला खात्री आहे की ही रेसिपी सर्वांना आवडेल.
चिकाच्या दुधापासून बनवलेली रेसिपी आहे, खूपच टेस्टी आणि युनिक रेसिपी आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. पण त्या अगोदर तुम्हाला विनंती आहे, चॅनेलवरती जर का तुम्ही नवीन असाल तर प्लीज गायत्रीज किचन मराठी या आपल्या रेसिपी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. त्यानंतर ऑल ऑप्शन येईल, त्यावरती प्रेस करा. त्यामुळे माझ्या प्रत्येक रेसिपीची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला मिळेल आणि मी बनवलेली प्रत्येक रेसिपी तुम्हाला पाहता येईल.
तर सगळ्यात अगोदर सांगते चीक म्हणजे काय. तर म्हशीचं किंवा गाईचं जे कोवळं दूध असतं त्याला चीक म्हटलं जातं. तर इथे चीक मी गाळून घेते आणि जेवढी भाजी बनवायची त्यानुसारच चीक घेते. तर यामध्ये एक कपभर दूध घालायचं आहे. हे दूध मी गरम करून नंतर थंड केलेलं आहे आणि दूध घातल्यानंतर हे मिक्स करून घ्यायचे.
कुकरमध्ये साधारण एक दीड ग्लास पाणी घालायचे आणि त्यामध्ये हा जो डबा आहे कुकरचा तो ठेवायचा आहे, कारण हे उकडून घ्यायचं आहे, म्हणजे थोडक्यात वाफवून घ्यायचं आहे. मग तुम्ही ताटामध्ये वाफवून घ्या, नाहीतर कुकरमध्ये जरी घेतलं तरीही चालेल. तर याच्या तीन शिट्ट्या काढून घ्यायचेत. तर तीन शिट्ट्या झाल्यानंतर बघा एकदम चांगला चीक असा शिजलेला आहे. चाकूच्या साहाय्याने साईडने असा जरासा सेल करून घेते, म्हणजे अगदी व्यवस्थित चीक निघतो. तर हे जरासं थंड होऊन द्यायचे. तोपर्यंत कढईमध्ये एक चमचाभर तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि तेल जरासं गरम झाल्यानंतर यामध्ये कांदा भाजून घ्यायचा आहे. तर साधारण एक दोन मोठे कांदे मी चिरून घेतले होते. कांदा भाजून घ्यायचा आहे, पण त्या अगोदर थोडंसं एक चिमटभर मीठ घालायचं यामध्ये, म्हणजे कांदा पटकन भाजला जातो. आणि अगदी थोडासा लालसर कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे, जास्त पण लालसर कलर येऊ देऊ नका, कारण त्याचबरोबर आपल्याला यामध्ये टोमॅटोसुद्धा भाजायचा आहे. तर इथे दोन टोमॅटो चिरून घेतले होते. कांदा आणि टोमॅटो दोन्ही मिक्स करून हे व्यवस्थित आता चांगलं भाजून घ्यायचं आहे. यामुळे भाजीला टेस्ट पण खूप छान येते, त्यामुळे हे कांदा आणि टोमॅटो नक्की घालायचं आहे. तर इथे बघा एक मोठा चमचा मी सुकं खोबरं किसून घेतलं होतं, किसलेलं खोबरं घालायचं आहे आणि ते सुद्धा अगदी थोडंसं एक मिनिटभर परतायचं आहे, कारण खोबरं पटकन लाल होतं. त्यानंतर थोडंसं आलं आणि लसूण यामध्ये घालायचं आहे. साधारण एक इंच आल्याचा तुकडा त्याचे काप केले होते आणि लसूण पाकळ्या पाच सात लसूण पाकळ्या घेतल्या होत्या. तर हे सुद्धा अगदी थोडंसं एक मिनिटभर भाजल्यानंतर आता गॅस मी बंद करते आणि हे जरासं थंड होऊन द्यायचे. कुकरच्या डब्यामध्ये जो चीक मी शिजवून घेतला होता तो थंड झाल्यानंतर त्याचे असे काप करून घेते बघा. तर एकदम आपण पनीर जसं बनवतो त्या पद्धतीने, म्हणजे दिसायला तर पनीरसारखं सेम दिसते आणि टेस्ट पण तशीच लागते. तर ह्याचे असे चौकोनी काप करून घ्यायचे आणि एकदम सॉफ्ट असं झालेलं आहे पहा. चिकापासून बरेचसे वेगवेगळे प्रकार मी बनवलेत आणि ते तुमच्याबरोबर शेअरसुद्धा केलेले आहेत.
पण आजची ही रेसिपी खरंच खूपच वेगळी आहे आणि टेस्टी पण लागते खूप. आणि चीक ना आपल्या शरीरासाठी खरंच खूप पौष्टिक असतो. जेवढी भाजी बनवायची आहे त्यानुसार चिकाचे हे जे काप केलेले आहे ते एका प्लेटमध्ये काढून घेते अगोदर आणि उरलेला जो चीक आहे त्याची मला दुसरी रेसिपी बनवायची आहे. टोमॅटो आणि कांदा हे जे भाजलं होतं ते थंड झाल्यानंतर बारीक करून घेतलं आणि याच कढईमध्ये एक चमचाभर तेल घातलेलं आहे. तेल थोडंसं गरम झाल्यानंतर त्यामध्ये हे जे चिकाचे काप केले होते ते घालून व्यवस्थित हे भाजून घ्यायचेत. अगदी आपण पनीर जसं परतून घेतो त्या पद्धतीने. मैत्रिणींनो, तुम्हाला जर आजची ही माझी रेसिपी आवडली तर प्लीज जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि गायत्रीज किचन मराठी या माझ्या रेसिपी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. तुमचा एक एक सबस्क्राईबसुद्धा खूप महत्त्वाचा असतो. तर हे पहा, जरासा लालसर कलर येईपर्यंत हे मी परतून घेतल्यानंतर आता गॅस मी बंद केलेला आहे आणि एका प्लेटमध्ये हे काढून घेते. यातलंच तेल जरासं कढईमध्ये उरलेलं आहे, त्याच तेलामध्ये ही जी ग्रेव्ही बनवली होती आलं लसूण कांदा टोमॅटो याची, तर ही ग्रेव्ही यामध्ये भाजून घ्यायची. आपल्या चॅनेलवरती तुम्हाला नवीन जुन्या पारंपरिक अगदी सगळ्याच प्रकारच्या रेसिपीज पाहायला भेटतील. तर हे छान असं परतून घ्यायचं आहे अगदी याला तेल सुटेपर्यंत. तर साईडने बघा थोडं थोडंसं तेल सुटायला लागलेलं आहे. एखादी रेसिपी बनवण्याची पद्धत जर बदलली तर त्याची चवसुद्धा बदलते, त्यामुळे हे व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. परतून झाल्यानंतर यामध्ये थोडेसे सुके मसाले घालायचे. तर इथे धने पावडर घेतलेले आहे, एक चमचा धने पावडर घातल्यानंतर लाल तिखटसुद्धा एक चमचाभर घातलेला आहे आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं. त्यानंतर घरगुती काळा मसाला एक चमचा, तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. थोडा वेळ परतल्यानंतर यामध्ये साधारण एक ग्लासभर पाणी मी घालते आणि इथे जर तुमच्याकडे पनीर भाजी मसाला असेल तर तोही घाला, खरंच खूप टेस्ट येते. आता सध्या माझ्याकडे नाही आहे त्यामुळे मी नाही घातला. तर पाणी घातल्यानंतर हे मिक्स करून घ्यायचे. ग्रेव्हीमुळे भाजीला एक दाटसरपणा येतो आणि यामध्ये बघा इथे मी शेंगदाण्याच्या कुटाचा वापर केलेला नाही आहे, तरीसुद्धा खूप छान अशी दाटसर भाजी होते. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि याला चांगली उकळी येऊन द्यायची एक. गॅसची फ्लेम जराशी कमी ठेवायची म्हणजे भाजीला छान अशी तरी येते. तर हे बघा आता भाजीला उकळी यायला लागले. उकळी आल्यानंतर हे जे काप केले होते चिकाचे ते काप यामध्ये घालायचे आणि पुन्हा एकदा हे छान असं मिक्स करून घ्यायचे. चिकाचे सगळेच पदार्थ पौष्टिक असतातच, पण अशी भाजी बनवलेली आमच्या घरी सर्वांना आवडते, त्यामुळे कधीतरी अधूनमधून बनवते मी.
भाजी उकळली आहे तरीसुद्धा बघा हे जे काप बनवले ते हे अजिबात विरघळले नाही आहेत, अगदी असेच राहिलेत.
एक पाच मिनिट मंद आचेवरती उकळल्यानंतर आपली भाजी आता रेडी आहे. तर कशी वाटते बघा भाजी, एकदम दाटसर ग्रेव्ही आणि दिसायलाही किती सुरेख दिसते, त्याचबरोबर चवीला तर खूपच अप्रतिम लागते.
तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या नवीन आणि छान छान रेसिपी माझ्या चॅनलवरती पाहत राहा. चला तर मग लवकरच भेटूया उद्याच्याच नवीन एका छानशा रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा, मजेत राहा आणि असंच काहीतरी नवीन वेगळं पौष्टिक बनवून खात राहा. धन्यवाद.